ऐन तारुण्यात घराची जबाबदारी, वाढत्या वयात झालेलं लग्न, पंचवीस वर्ष केलेला संसार आणि मोजक्या रुपयासाठी अज्ञात ठिकाणी बापाचे मृतदेह. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशी घटना सांगलीमध्ये घडली. नेमकी घटना काय ते पाहू. सांगलीच्या शिरढोण इथं मंगळवारी दुपारी पत्नी वनिता आणि मुलगा तेजस, त्यांचा मित्र भीमराव हुलवान या तिघांनी मिळून कट रचला. त्यानुसार साडेचार वाजता त्यांनी बाबूराव दत्तात्रय पाटील यांना आपल्या कारमध्ये ठरल्याप्रमाणे बसवलं आणि रत्नागिरी नागपूर महामार्गावरून जात असताना काही कळायच्या आतच पत्नी वनिताने अचानक बाबूरावच्या डोक्यात रॉडनं वार केलं. आधीच वय झालेल्या नवऱ्याचा तडफडून जागीच मृत्यू झाला. हा अपघात भासवण्यासाठी कारसह लांडगेवाडी हद्दीत बाबूराव पाटील यांचा मृतदेह फेकून तिथून त्यांनी पळ काढला. नवऱ्याला असं मारलं की पोलिसांना वीस दिवस काही कळलंच नाही. पण शेवटी सत्य समोर आलंच. लोक दारात पैसे मागायला येतात, या जाचातून सुटका होईल आणि नवऱ्याच्या विम्याचे पैसे मिळतील या कारणासाठी बायको आणि मुलाने मिळून नवऱ्याचा खून केला. धक्कादायक म्हणजे आपल्या नवऱ्याचं अपघातात निधन झालं असं या दोघांनी भासवलं होतं. या प्रकरणामुळे सांगलीत चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बायको, मुलगा आणि एक अन्य आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.